नातेवाईकाला बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे कसे मुळ चालणार काय कारण तुम्हाला याचं कोण तुमचं सीएचं काय तुमचं प्रकार काय कसं म्हणायचं सीएच कुठे गेले तर खरं तर उत्तर द्या मला तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टर दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टर दाखवा मोमेंटला काय लिहिलं तुमचं दाखवा मोमेंटला तुम्ही काय बाजू घेतला त्यांची मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही आज किती दिवस झालं ते आले नाही जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्टिल त्याची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुम्ही सीसीटीव्ही कधी इन झाले ते कधी आऊट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने देत नाही तो दवाखाना सांभाळतोच कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सर आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी तर का करते मला माहित तुम्हाला मॅड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा